कुडाळ Goveri येथील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक नेरूर Goveri क्रमांक 1 ही शाळा पहिली ते सातवीपर्यंत असून शाळेत 68 विद्यार्थी पटसंख्या आहे. मुख्याध्यापक व अन्य शिक्षक मिळून शाळेत 5 शिक्षक पदे मंजूर आहेत. मुख्याध्यापक व अन्य 3 शिक्षक सध्या कार्यरत आहेत. एक शिक्षक पद रिक्त होते. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा क्रमांक 1 मध्ये रिक्त जागेवर शिक्षक मंजूर केला आणि शाळेत हजर झालेल्या शिक्षकाला काही तासातच शिक्षण विभागाने दुसऱ्या शाळेत कामगिरीवर नियुक्ती दिली. या शिक्षकाची प्रतिनियुक्ती रद्द करून त्याला याच शाळेत पूर्ववत करावे या मागणीसाठी पालकांनी शिक्षण विभागाचे लक्ष वेधले होते. तरीही याकडे शिक्षण विभागाने दुर्लक्ष केल्याने पालकांनी मंगळवारपासून शाळा बंद आंदोलन सुरू केले. शिक्षण मंत्री केसरकर यांच्याच जिल्ह्यात शिक्षकासाठी शाळा बंद आंदोलन करण्याची वेळ पालकांवर आली आहे. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आंदोलनासाठी सकाळी पालक प्रशालेच्या प्रवेशद्वारासमोर एकवटले. या आंदोलनात विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेला शिक्षक मिळालाच पाहिजे, पालक एकजुटीचा विजय असो अशा घोषणा प्रवेशद्वारासमोर देत शिक्षण विभागाच्या कार्यपद्धतीबाबत ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शिक्षक मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार पालकांनी केला, असे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संजय गावडे यांनी सांगितले.
शाळा नंबर Goveri 1 ह्या शाळेत 9 नोव्हेंबर रोजी आमच्या शाळेत एक शिक्षक मंजूर झाले, अमोल गोसावी सर म्हणून. आज त्यांना 9 नोव्हेंबर रोजी रुजू जाताना संध्याकाळी 4:30 वाजता त्यांना परत दुसऱ्या शाळेवरती कामगिरी म्हणून काढण्यात आलं आणि ते कामगिरी काढण्यात आल्यानंतर परत आम्हाला एक 4 महिन्यासाठी त्यांना मुदत मागण्यात आली. ट्रेनिंगसाठी जातात किंवा कुठली तरी शाळा एखादी दुसऱ्या जागा कमी असतेवेळी त्यांना शिक्षक इथून हलवले जातात आणि ते थांबवण्यासाठी आम्ही कुठेतरी ह्या शिक्षकांची मागणी आणि आमचा शिक्षक आम्हाला मिळालाच पाहिजे अशी एक आम्ही आंदोलन ठेवण्यात आलं की शाळा बंद आंदोलन आम्ही हा शिक्षक मिळण्यापूर्वी आम्ही त्यांच्यासोबत ज्या अधिकाऱ्यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनचं आम्ही त्यांना 10 दिवस आम्ही त्यांना मुदत ठेवली होती. त्यानंतर आम्हाला त्यांनी कुठच्या प्रकारचे म्हणजे कुठच्याही प्रकारचं असं बाकी हे दिलं नाही, फक्त एक पत्र त्यांनी अध्यक्ष यांना त्यांनी फक्त पाठवलं आहे. बाकी कुठच्याही म्हणजे शाळेत शिक्षक मिळेल किंवा नाही मिळेल या संदर्भात आम्हाला कोणत्याही प्रकारचं त्यांनी हे केलेलं नाही. त्या संदर्भात त्यांनी आमची मागणी पूर्ण करावी आणि ते पूर्ण केल्यानंतर जे काय शिक्षक सध्या बाहेर चालले त्यांना थांबून कुठेतरी मुलांच्या शैक्षणिक दृष्टीचा विचार करून ते आज जे पुढे परीक्षा आहेत किंवा आता जो मुख्यमंत्री GR पाठवला आहे, तो मुख्यमंत्री GR पाठवला आहे, त्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी काही योजना आहेत, ते राबवण्यासाठी आम्हाला इथे शिक्षक उपलब्ध पाहिजेत. ते शिक्षक उपलब्ध पाहिजेत म्हटल्यानंतर त्या शिक्षकांसाठी तेवढा वेळ द्यायला, कारण शिक्षकच इथे मुळात दोन शिक्षक आता कुठे ट्रेनिंगसाठी गेले किंवा काय गेले, आता मराठा आरक्षणच्या सर्वेक्षणासाठी गेलेले आहेत, त्यामुळे आता सध्या दोन शिक्षक.
गावातील शाळा नेरूर Goveri येथे आपलं शाळा बंद आंदोलन हे आम्ही घेतलेले आहे. आंदोलन घेण्याच्या पाठीमागचं कारण आम्ही गेली 2-3 वर्ष आमच्या शाळेवरती शिक्षकांसाठी आम्ही पाठपुरावा रेग्युलर शिक्षणाचे जे निगडीत आहेत ह्या कार्यालयांची आम्ही जाऊन वारंवार आम्ही शाळेमध्ये येणं किंवा शिक्षक आमच्या शाळेमध्ये ज्यावेळी ज्या ज्या वेळेला आमच्या गेल्या वर्षी शाळेतले रिटायर शिक्षक झाले त्याच्यानंतर आमच्या शाळेत जवळजवळ 6 महिने आम्हाला शिक्षक दिले ना, त्याचासुद्धा आम्ही पाठपुरावा केला आणि आत्ता शिक्षक आमच्या शाळेवरचा आमच्या शाळेचा जो कोरम अपुरा होता तो पूर्ण झाला, पूर्ण कोरम पूर्ण झाला, परंतु 4 वाजता शिक्षक येतोय आमच्या शाळेत नियुक्त होतोय आणि 4:30ला इथून लगेच त्याला कामगिरीवर काढलं जातं. म्हणजे आम्ही वारंवार या गोष्टीचा पाठपुरावा करून सुद्धा आमच्या शाळेवरती जो अन्याय केला जातोय, हे शिक्षक अधिकारी जे अन्याय करतायत त्याच्या विरोधात आम्ही हे आंदोलन घेतलेले आहे. आणि आंदोलन घेण्याच्या पाठीमागचं कारण आज आपल्या शाळेची अशी शिक्षक असलेले शिक्षकसुद्धा 2 दिवसांनी आमच्या शाळेमध्ये 4 शिक्षक आहेत, 4 शिक्षकातले त्यांना इतर कामं दिली जातात. दुसऱ्या शाळेवरती इथून इथल्या आमच्या केंद्रातली शाळा आहे त्या शाळेंवरती घेऊन गेलं जातं आहे. आणि आम्ही ज्यावेळी वारंवार आम्ही शाळेत येतो त्यावेळी आम्हाला शिक्षक गैरहजर दिसतात. त्यावेळी गावातल्या ग्रामस्थांची सुद्धा अशी मानसिकता होते, आमच्या शाळेत आज शिक्षक 2 आहेत, गेले कुठे? आम्ही चौकशी करता करता आमच्या निदर्शनात अशी बाब आली तर आमच्या शाळेतले शिक्षक दुसऱ्या शाळेवरती जाऊन काम करतात. अशा पद्धतीत जर असं शिक्षणाचं महत्त्व जर आपल्याला मुलं घडवायची असतील तर ह्या पद्धतीत जे शासनाचं किंवा ह्या अधिकाऱ्यांचं जे काही चाललं आहे त्यांचं अंतर्गत चाललं असेल किंवा अन्य काही गोष्टीमध्ये त्यांचं चाललं असेल तर हे ह्या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही हा पर्याय निवडलेला आहे. हे शाळा बंद केल्याशिवाय शासनाला किंवा इथल्या अधिकाऱ्यांना तो जाग येणार नाही. कारण आताची कंडिशन अशी झालेली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच गोष्टीची आंदोलनं होतात, कारण आंदोलनं केल्याशिवाय ह्या अधिकाऱ्यांना किंवा ह्या आपल्या मंत्र्यांना जाग येत नाही. त्याच्यामुळे ही एक छोटा गाव आमचा एक 1400 वस्तीचा गाव आहे, 68 आमच्या शाळेमध्ये मुलं आहेत आणि ह्या त्याच्यामुळे आम्ही हा एक जागृतीचा पवित्रा आणि शिक्षक मंत्र्यांना किंवा ह्या शिक्षक जे अधिकारी आहेत यांना जाग येण्यासाठी आणि आत्ता हे आम्ही आत्ताच्या पुरतं घेतलेलं नाही, जोपर्यंत आमच्या शाळेतले शिक्षक जे घालवलेले आहेत ते शाळेतले शिक्षक इथे आमच्याकडे पूर्ववत येत नाही तोपर्यंत आमचं हे शाळा बंद आंदोलन चालूच राहणार आहे.
चालूच राहणार.
जय हिंद, जय भारत.
माझे नाव मीनाक्षी मनोहर गावडे, राहणार गोवेरी, कंपोस्ट कुडा, तालुका कुडाळ, जिल्हा sindhudurg. आज ह्या शाळेची मी पालक म्हणून बोलते. आमची मुलं ह्या शाळेत जोपर्यंत मास्तर इथे आलेले सर रिटर्न गेले, त्यामुळे आम्हाला ही दखल घ्यायची लागली. त्याच्यामुळे आम्ही जोपर्यंत आंदोलन ठेवलेलं आहे, जोपर्यंत ह्या शाळेत सर शिक्षक भेटत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालूच ठेवणार. आणि आम्हाला इथे शिक्षक आलेच पाहिजे, आलेच पाहिजे इथे, नाही तर आमच्या मुलांवर इतका परिणाम होतो की आम्हाला ते रोज रोज मिटिंगला आम्हाला जमत नाही यायला. आणि रोज रोज हाच प्रश्न, हाच प्रश्न आम्ही ऐकून ऐकून कंटाळलो. त्यामुळे आम्ही जोपर्यंत सर इथे येत नाही तोपर्यंत आम्ही शाळेचे आंदोलन चालूच ठेवणार, चालूच ठेवणार, चालूच ठेवणार.
शाळेत विविध उपक्रम राबवताना पुरेसे शिक्षक उपलब्ध नसल्याने अनेक अडचणी येतात. आता तर मराठा समाज आरक्षणासंदर्भात सर्वेक्षणासाठी या शाळेतील 2 शिक्षकांना नेमले आहे. एक शिक्षकाला दुसऱ्या शाळेत कामगिरीवर काढण्यात आले, त्यामुळे मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. जिल्ह्यातील अनेक प्राथमिक शाळांमध्ये शिक्षकांची 1400 पदे रिक्त आहेत. शासनाकडून शिक्षक भरतीबाबत कोणतीही कार्यवाही होत नाही. याबाबत सकारात्मक निर्णय घेऊन सर्वच शाळांमधील शिक्षकांची रिक्त पदे त्वरित भरावी अशी मागणी मंगेश गावडे यांनी केली.
नमस्कार, माझे नाव मंगेश बापी गावडे. माझी ह्या शाळेमध्ये 2 मुलं शिकत आहे आणि त्यांच्या एक शिक्षक आमच्या शाळेत 4:30ला हजर झाला आणि 4:30ला हजर होताना हजर होण्याचं पत्र त्यांना दिलं गेलं आणि लगेचच त्यांना दुसऱ्या शाळेवर कामगिरी पाठवण्याचं पत्र दिलं गेलं आणि हे दिल्यामुळे आमच्या मुलांवर, आमच्या शाळेवर अन्याय होत आहे. आता 1 ते 7 वर्ग आमच्याकडे ह्या शाळेमध्ये वर्ग आहेत, त्यानुसार शिक्षक आमच्याकडे एक पद रिक्त होतं, ते अलीकडेच भरलं गेलं आणि भरलं गेलं त्याच दिवशी त्या शिक्षकाला दुसऱ्या शाळेमध्ये कामगिरीवर काढलं गेलं. म्हणून आम्ही वेळोवेळी सांगून पाहिलं पण काही त्याच्यात तोडगा निघेना, म्हणून आम्ही त्याला एक 10 ते 12 दिवसाची मुदत देऊन गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे पत्र दिलं की जर तुम्ही 22 तारखेपर्यंत ह्या महिन्याच्या जानेवारीच्या जर शिक्षक तो रुजू पूर्ववत झाला नसेल तर आम्ही बंद शाळा आंदोलन पुकारणार. त्याप्रमाणे आजपासून एकही मूल आम्ही शाळेत पाठवलेलं नाही आणि ह्याच्यानंतर जोपर्यंत शिक्षक आमच्या शाळेवर रुजू होत नाही, तसं आम्हाला पत्र लेखी दिलं जात नाही, तोपर्यंत आमचा एकही मूल 68 पैकी एकही मूल शाळेत पाठवलं जाणार नाही असं तुम्हाला ठासून सांगतो. आणि हे आमचं लोकांपर्यंत जे आमचं म्हणणं आहे ते पोचलं पाहिजे आणि तुमच्यामार्फत ते पोचून आम्हाला त्याची दखल शासनाने घेतली पाहिजे आणि आमचा शिक्षक आमच्या शाळेवर रुजू जायला पाहिजे असं आमचं सगळ्यांचं ठासून सांगणं आहे.
विद्यार्थी शिकले तरच गावाची आणि देशाची प्रगती होणार आहे, पण एकंदर परिस्थिती पाहता या ठिकाणी वेगळाच प्रकार घडून येतोय. कुडाळ तालुक्यातील गोवेरी या गावात पूर्ण प्राथमिक शाळा नंबर 1 नेरूर गोवेरी या शाळेमध्ये पालकांनी आंदोलन पुकारलंय, शाळा बंद हे आंदोलन पुकारलंय. 68 ही विद्यार्थ्यांना ते शाळेत पाठवणार नाहीयेत. शिक्षणापासून त्यांना कुठेतरी वंचित ठेवणार आहेत. शाळेत 68 विद्यार्थी हा कार्यरत पट आहे, विद्यार्थ्यांचा पट आहे, तर 5 शिक्षक तिथे कार्यरत असतात. पण 5 शिक्षकांपैकी आता एकंदर परिस्थिती पाहता इथे 2च शिक्षक शिकवण्यासाठी उपलब्ध आहेत. 2 शिक्षक आणि 7 वर्ग ते कशा प्रकारे शिकवत असतील याचा शासनानं विचार तर केलाच पाहिजे. म्हणून शिक्षण मंत्री sindhudurg जिल्ह्यातले असून सुद्धा आपल्या sindhudurg जिल्ह्यातील शाळांना आणि पालकांना अशा प्रकारचं आंदोलन करावं लागतं, हे खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे. शासनानं या गोष्टीचा विचार करावा आणि जोपर्यंत या शाळेत शिक्षक रुजू होत नाहीत तोपर्यंत आपले विद्यार्थी या शाळेमध्ये शिकायला येणार नाहीत. शाळा बंद आंदोलन हे चालूच राहणार आहे, अशा प्रकारचा पावित्रा गोवेरी येथील पालकांनी घेतला आहे. कॅमेरामॅन राहुल बावकरसह लाईव्ह महाराष्ट्रासाठी पूनम राठोड, sindhudurg.